महिला वर्ग सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. भले थोड्या असतील पण टाळ्या वाजवा माऊली त्यांच्यासाठी. मुंबईसारख्या ठिकाणी धावपळीच्या जगामध्ये सगळी कामं उरकून आता वाजले किती बघा, अजून जेवणाची व्यवस्था काही काही लोकांची व्हायची आहे, तरी सुद्धा महिला वर्ग काम आटपून आपली या ठिकाणी तुम्ही आलात. लाडक्या बहिणी, सध्या तुमचे दिवस चांगले आलेले आहेत पूर्वीपेक्षा, पूर्वीपेक्षा तुमचे दिवस आता चांगले आहेत. लाडक्या बहिणी, एकदा जोरदार या लाडक्या बहिणीसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. आज पण अरे हा, आमचे परममित्र सुप्रसिद्ध भजनकार, गोड गळ्याचे गायक भजनी बुवा, ज्यांचं संपूर्ण कोकणामध्ये नावाचा उदो उदो होतो, ते सन्माननीय काराणे बुवा या ठिकाणी आलेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. लाख लाख धन्यवाद. जाऊन येतो भजन हा, चल आटपून ये लवकर. हा, शुभेच्छा तुला. चल, रूपाचा अभंग या ठिकाणी घेतो. अनेक नामवंत भजनी बुवा, काही काही बुवाना बुवा सिंगल बार आहे, बरेचसे, आणि आज शनिवार आहे, भराडी देवीची जत्रा आपल्या अंगणेवाडीची, त्याच्यामुळे बरेचसे लोक गेलेले आहेत, आज जात आहेत, उद्यापर्यंत जाणारी लोक आहेत. आमच्या गुंडू सावंत बुवांना सुद्धा आता बारा सव्वा बाराची, मला वाटतं बारा पाचची काहीतरी गाडी आहे, त्यांचा कार्यक्रम उद्या आहे, त्यामुळे त्यांना सुद्धा जाणं एक क्रमप्राप्त आहे. त्याच्यामुळे वेळेचं बंधन या ठिकाणी रूपाचा अभंग घेतो. तत्पूर्वी प्रबोधन सुद्धा थोडंसं झालं पाहिजे, मनोरंजन. आज माझ्या गुंडूबुवा आज प्रामाणिकपणे सांगतो, आज भजनी क्षेत्रामध्ये आता पंचरत्न आपल्यामध्ये नाहीये. कोकण कलाभूषण चंद्रकांत कदम, काशीराम परब बुवा या भांडूप नगरीचेच, विलास पाटील बुवा, चिंतामणी पांचाळ बुवा, परशुराम पांचाळ बुवा हे आपल्यामध्ये नाहीये, तरी त्यांच्यानंतरचा वारसा आमच्यासारख्या बुवांना मिळाला, हे आमचं भाग्य आहे. गुंडू सावंत बुवा, मी, अनेक बुवा तो वारसा जपतायत. याच इकडचे बुवा, प्रसिद्ध बुवा, ज्यांचं गायन ऐकल्यानंतर मन तृप्त होतं, ते सुशील गोटणकर बुवा याच भांडूप नगरीचे. एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. आणि आज माझ्या जोडीला गुंडूबुवा आहे, तो वारसा आम्ही जपण्याचा प्रयत्न करतो. गुंडूबुवा म्हटल्यानंतर अध्यात्माचे बादशाह, आणि प्रामाणिकपणे आम्ही सुद्धा जाहीर सांगतो की अध्यात्म जर सध्याच्या घडीला डबलबारीच्या माध्यमातून कोणी सांगावं आणि ते रुचावं लोकांना, तर ते सन्माननीय गुंडू सावंत बुवा, एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. ही ईश्वराची देण आहे, हे भगवंताचं देण आहे, पण कुठल्याही कलाकाराने त्याचा गर्व करू नये. आज जे मी गातोय हे सगळं मी करतोय, हे मी नाही करत, तो परमेश्वर आमच्याकडनं करून घेतोय. आज गुंडू सावंत बुवा अध्यात्म सांगतात, हे कोण भगवंत त्यांच्याकडनं करून घेतोय समाज प्रबोधन. कारण चाले शरीर कोणाची या सत्ते, कोण बोलवितो हरिविन. हे झाडाचं पान सुद्धा त्या भगवंताच्या सत्तेशिवाय हलू शकत नाही. आम्ही काय कुणाचे खातो तो राम आम्हाला देतो. भगवंत आपल्याकडे देणारा तो आहे, तो गणपती आहे, विघ्नांचा विघ्न हरता. आज जगा सृष्टी चालवणारा तो गणपती गजानन जर आपल्यावर त्याची कृपा असेल आणि त्याची आपण जर सेवा केली तर आपल्याला काय कमी पडणार. आज गेली एकोणचाळीस वर्ष हे सार्वजनिक उत्सव मंडळ अनेक कार्यक्रम राबवत आहे. ही सगळी गणपती बाप्पाची कृपा आहे, त्याची सेवा मनापासून तुम्ही करता. सर्व कार्यकर्ते या मंडळाचे अध्यक्ष, सेक्रेटरी, चिटणीस, खजिनदार सर्व मंडळी मनसोक्त मनापासून त्याची तुम्ही सेवा करता, म्हणून गणपती बाप्पा तुमच्या संकटाला धावून येतो. आणि याच्यापेक्षाही मोठे कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत. आज एकोणचाळीस वर्ष जेव्हा शंभरावं वर्ष पूर्ण होणार, सिल्वर जुबली शंभरा वर्ष हे थाटामाटात ह्याच्यापेक्षाही दहा पटीने होणार अशी मला खात्री आहे. मला पूर्ण विश्वास त्या गणपती बाप्पावर आहे. या मंडळासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे एकदा. आणि असे अशोकदादा पाटलांसारखे खंदे आमदार जर तुमच्या पाठीशी असतील तर काय कशाची कमी आहे, काय कमतरता नाही. भगवंत तुमच्याकडनं करून घेणार आहे. आज अध्यात्माच्या माध्यमातून सांगायचं, रूपाच्या अभंगामध्ये परमेश्वराचं रूप आपण बघतो किंवा ध्यानाचा अभंग. भक्त पुंडलिकाने पांडुरंगाला अठ्ठावीस युग उभं केलं. या कलियुगामध्ये भगवंताची प्राप्ती होण्यासाठी एकमेव मार्ग आहे नामस्मरण, आणि दुसरा एकमेव मार्ग कुठला असेल तर ती आपल्या आईवडिलांची सेवा करा, आईवडिलांच्या चरणापाशी राहा, त्यांची मनापासून सेवा करा, शंभर टक्के परमेश्वर पावणार म्हणजे पावणार. कारण जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होता ईश्वर, हे आपल्याला माहिती आहे. पण आपल्याला ही दुनिया दाखवली कोणी? आज विनोद चव्हाण कोणामुळे आहे, आज गुंडू सावंत कोणामुळे आहे? याचं श्रेय आपल्या जन्मदात्या आई वडिलांना जातं. मातृदेव भव पितृदेव भव. आई वडिलांच्या खेरीज आपल्याला जन्मच झाला नसता, ही दुनिया दिसली नसती. म्हणजे आपल्यासाठी पहिला गुरु, आपल्यासाठी पहिला देव कुठला असेल तर तो आपले जन्मदाते आई वडील. प्रत्येकाने आपल्या आई वडिलांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा, आई वडिलांसाठी एकदा टाळ्या वाजवा, कारण त्यांच्या एवढा देव मोठा कोण नाही. प्रथम देव ते आहे, त्यांची सेवा करा. हेच आपल्याला रूपाच्या अभंगामध्ये सांगायचं आहे. अठ्ठावीस युगात चार वेद, सहा शास्त्रे आणि अठरा पुराणे पांडुरंग विठेवर उभा आहे. त्या विटेला सहा बाजू आहेत बुवा, त्या विटेला सुद्धा सहा बाजू आहेत. काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, माया हे षडविकार पांडुरंगाने विठेखाली गाडून ठेवले आहेत. म्हणून कमरेवर जोपर्यंत हात आहे तोपर्यंत पांडुरंग सांगतो काय घाबरायची गरज नाही. म्हणून बघा, पंढरीचे वारकरी पांडुरंगाला काय म्हणतात बघा. विठ्ठल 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 विठ्ठल. तुळशी माळी श्वासांची तुटे धाव विठ्ठला. तुळशी माळी श्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप धाव विठ्ठला. तुळशी माळी श्वासांची तुटे धाव विठ्ठला. हो घरातच कारावास सोसला न रात्र दिस, तुझ्या मानुनिया कौल नाही ओलांडली वेस. हो घरातच कारावास सोसला न रात्र दिस, तुझ्या मानुनिया कौल नाही ओलांडली वेस. ओढ लागना शिवार ओढ लागणार शेत, चंद्रभागेच्या तीरासी आम्हा बोलावी तोरेत. तुझ्या नामाविन नसे काही ठाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप धाव विठ्ठला. पांडुरंगा विठ्ठला, माय बापा विठ्ठला, बापा विठ्ठला, माय बापा विठ्ठला, माय बापा विठ्ठला. म्हणून परमेश्वराने आपल्याला जन्माला घातलंय. सत्कर्म करा, दुसऱ्याचं चांगलं बघा आणि आई वडिलांची सेवा करा, आयुष्यात काय कमी पडणार नाही. म्हणून म्हणतो बघा, सन्माननीय आमचे परमस्नेही परममित्र गुरुदास सावंत, आमचे गुंडूबांचे मित्र, आपल्या सुंदर पेटीच्या कलेने त्यांनी दिल्या बघा, सुंदर पेटीच्या कलेने आणि रागदारी गायनाने सध्याच्या घडीचे एक एक ते भजनी बुवा नंबर एक चे भजनी बुवा बुवा श्री विनोद चव्हाण बुवा यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. बुवा, आम्हाला माहिती अशी मिळाली की तुमच्या आईने मंगळसूत्र विकून पेटी विकत घेतली होती आणि त्याचेच प्रत्यय म्हणून एका एका सुरातून आईच्या त्या रागाचे प्रतीक, आईच्या त्या प्रेमाचे प्रतीक म्हणून प्रत्येक बोटामध्ये ती लय तुमच्या बोटामध्ये दिसते, हे बघून मन भारावून जाते. त्यामुळे नकळत त्या कुठल्याही पेटीवर तुम्ही बसल्यावर आपसुकच तुमची आई तुमच्या सोबत असते. अर्थात त्याच्या पाठीमागे तुमच्या मेहनतीचे फळ सुद्धा आहे, याला नाकारून चालणार नाही. बुवा धन्यवाद. असेच पुढे चला, तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. आपले शुभेच्छुक श्री गुरुदास सावंत, गाव काळसे, नमसवाडी. माऊली त्यांनी स्वतः ही डायरी दिलेली आहे आणि हे जे लिहिलेलं आहे ही माझ्या आयुष्याची शिदोरी म्हणून माझ्या आयुष्यभर मी जतन करेन. कारण हे ह्याच्यामध्ये जे शब्द वापरलेले आहेत ती माझी कैलासवासी आई, तिची आठवण करून जे दोन वळी तुम्ही जे काय लिहिलेलं आहे, माझा जन्म जरी माझं कातडं काढून दिलं माझ्या अंगावरचं तरी जे लिहिलेलं आहे ते त्यांचे उपकार मी विसरू शकत नाही. म्हणून आज माझी आई असते असती समजा जिवंत तर तिने बघून तिचं हृदय भरून आलं असतं, पण ती नाही आहे. सतरा वर्ष गेल्यावर झाली, अठरा वर्ष झाली, पण एकही दिवस असा माझा जात नाही की मी पेटीवर बसल्यानंतर मी हात ठेवतानाच तिथं स्मरण करतो हृदयामध्ये आणि सुरुवात करतो भजनाची. आणि मला एकच सांगायचं, प्रत्येकाने आई वडिलांची मनापासून सेवा करा, जिवंतपणी सेवा करा. गेल्यानंतर खूप आठवण येते हो, पण आता पैसा आहे माझ्याकडे सगळं आहे, पण मी काय देऊ शकत नाही. फक्त जिवंतपणी, आज जिवंत असती तर भरपूर तिची सेवा केली असती, पण आले देवाचीच्या मनात तिथे कोणाचे चाले ना. मला एकच सांगायचं आहे, प्रत्येकाने मनापासून आई वडिलांची सेवा करा. मेल्यानंतर माझ्या आई आईला ह्या आवडायचं, बापाला माझ्या ह्या आवडायचं, तेराव्यामध्ये त्यांना खा जेवण देताना ह्या आवडायचं ते आवडायचं नका देऊ. जिवंतपणे त्यांच्या पोटामध्ये त्यांच्या तोंडामध्ये घास भरवा. प्रत्येकाने शंभर टक्के तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल. एकदा आई वडिलांसाठी टाळ्या वाजवा जोरदार.
माऊली, ज्याने चिठ्ठी लिहिली, मी धन्य झालो. गुंडूबुवा, गुंडूबुवा, मला अनेक वेळा मी आठवण काढली, मी रडलेलो आहे गुंडूबुवा असताना सुद्धा. पण आज तुम्ही जे लिहून मला ते दोन वळी दिलात, त्या वहीमध्ये, डायरीमध्ये शब्द काळजाला भिडले हो, काळजाला भिडले हो. म्हणून मनापासून धन्यवाद. रूपाचा भंग. जरा पेटीचा आवाज कमी. रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. तो गणराज गणपती तो गणराज अधिपती आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती. सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. रूप पाहता लोचनी, पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. रूप तो हा विठ्ठल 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 तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल.
बरवा तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा मग सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. आ आज म्या तुझे काय केले, मज तू द्यावी ओ मग सुकृताची जोडी कुंडू सावंत विनोद सावंताची जोडी. पम प ग म प नि पम प ग म प नि सा प नि सा ग रि सा नि सा नि सा रि सा रि सा रि सा रि सा सा नि सा ग म प ग म प नि सा नि सा प म नि सा नि सा प म प ग म ग रि सा रि सा रि सा ग प म प ग म ग म प नि सा ग म प नि. बाजे मुरलिया बाजे बाजे मुरलिया बाजे बाजे मुरलिया बाजे बाजे मुरलिया बाजे. अधर धरले मोहन मुरलीधर, अधर धरले मोहन मुरलीधर, मुख पे माया विराजे रे माझे मुरलिया मर्मबंधा गंगेवरी, मर्मय ठेवीत कोणी, ठेवीत कोणी सुखाने सुख बीज, ठेवीत कोणी सुखाने सुख, त्याचे बंधा गंगेवरी. हृदया मुरली लोपियाली ध्यान. पनिदा गरी धनी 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 ध ध प ध प नि ध प प नि ध प प नि ध. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठलिया घरी. तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो माधव बरवा. तो हा सर्व सुखाचे आगर. रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझा पांडुरंग नांगर धरी, माझी शेती सर्व सुखाचे आगर. ओ बाप रखुमा देवीवर. तगतरी धगत धगत तगतरी धगा तगतरी धगत धगत तगतरी धगा. मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे माझे भजनी, मन लागो रे लागो रे माझे भीम भजनी, मन लागो रे. सर्व सुखाचे आगर बाबा रखुमा देवीवर. रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. तो हा विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा. मनपूर्वक धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.